हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, आपले डेली ब्लॉग चॅनल आहे. तुम्ही ज्या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणखी मी छान अशी रेसिपी आज शेअर केलीच आहे. बघा, मी बाहेर गेले होते, आले आहे आता आईकडे जाऊन गेले होते. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे झालेला आहे. चपात्या, बटाट्याची भाजी, आणखीन मसाला भात वगैरे ते बनवलेला आहे मी. छान अशी रेसिपी झाली आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. बघा पूर्ण व्हिडिओ. अशा प्रकारे घेतली आहेत वांगे आणि बटाटे मिक्स कापून, पीठ पण मळून ठेवलेलं आहे, भात पण घातलेला आहे, मसाला भात दिला आहे मी टाकून. आणि मस्त असं वांगे आणि बटाटे चिरून घेतले आहेत. बटाट्याचे छिलटे काढून बारीक काय म्हणतात टरफल काढून छान असे तुकडे करून घेतले आहेत. अशा प्रकारे मी बटाट्याची आणि वांग्याची भाजी करत आहे. घेतली आहे लसूण, अद्रक, कोथिंबीर, आणखीन कांदा, टोमॅटो पेस्ट करून ती टाकली आहे तेलामध्ये. थोडेसे जिरे पण टाकलेले आहेत तेलात. आणखीन त्याच्यानंतर आपले जे मसाले आहेत ते थोडीशी हळद, मीठ आणि लाल तिखट छान असं भाजून घेते आता याला. जोपर्यंत आपण मसाले हे वाटण आपण छान भाजून घेत ना तोपर्यंत भाजी अशी एकदम ते काय म्हणतात तरी आणि तेलदार होत नाही. त्यासाठी मसाले जितके आपण छान असं भाजतो तितकंच भाजी टेस्ट पण होते आणि दिसायला पण छान होते, चवीला पण खूप छान होते. आणि गरम पाणी ठेवलेलं आहे साईडला अशा प्रकारे. आणखी पूर्ण डिटेलमध्ये ब्लॉग बनवायचाच होता, पण तो काही गडबड असल्यामुळे जमली नाही, तरी पण जेवढं होईल तेवढं शेअर करण्याचा प्रयत्न केलेच आहे मी. मस्त असं वांगे पण आता परतवून घेते आहे मसाल्यामध्ये. मसाला खूप छान असा भाजून घेतलेला आहे. छान असं भाजल्याच्या नंतर मी ॲड करते वांगे आणि पाणी पण साईडला गरम करून ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये खूप छान होते अशी वांगी बटाट्याची भाजी. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवर जर पहिली वेळेस आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून जरूर सांगा. मी दोन रेसिपी ह्यावेळेस ॲड केल्या, म्हणजे काय म्हणतात दाखवले आहेत. हे आहे कालचा व्हिडिओ आणि आजचा पण व्हिडिओ पुढे ॲड केला आहे. फक्त रेसिपीचाच आहे तो पण. मोमोज पण बनवलेला आहे पुढे, बटाट्याची भाजी आणि मोमोज खूप छान होतात. बाहेरल्या लेकरांना खाऊ घालण्यापेक्षा आपलं घरातली बनवून हेल्दी रेसिपी खाऊ घातलेली बरी. मग अशा प्रकारे मस्त असं तेलामध्ये परतवून घेतले आहेत वांगे आणि बटाटे. जे मसाला आपण ठेवला होता म्हणजे भाजला होता त्या मसाल्यामध्येच भाजलेले आहेत. 15-20 मिनिट प्लेट टाकून ठेवल्याच्या नंतर मी गरम पाणी ॲड करते आता. आणि शेंगदाण्याचं कूट पण छान असं वाटून ठेवलेलं आहे मिक्सरमध्ये.
छान असा मसाला भाजल्याच्या नंतर आपण जितकं छान मसाल्यामध्ये आपण वांगे, बटाटे किंवा कोणतीही भाजी असेल, पालेभाजी किंवा असे फळभाजी असो, तेलामध्ये परतावून घेतल्याच्या नंतर त्याचा स्मेल किंवा म्हणतात की थोडंसं खायला वेगळा लागतं. त्यासाठी आपण तेलामध्ये जर भाजून घेतलं मसाल्यामध्ये खूप छान आणखीन टेस्ट वाढते भाज्यांची. अशा प्रकारे बघा मी शेंगदाणे पाव कूट पण ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे भाजी झालेली आहे आपली, खूप छान होते. जसे हॉटेलमध्ये मिळते किंवा लग्न कार्य किंवा असं जर बाहेर कुठं आपण खायला म्हणलं तर अशीच भेटते बटाट्याची आणि वांग्याची मिक्स भाजी. नंतर मी आले होते आईकडे. आईकडे नंतर बारकी बहीण आहे माझी, दोघींना आम्ही पूजा वगैरे करून घेतली वडाची. दरवर्षानुवर्ष करत आलेलो आहोत, त्यासाठी आपण चला म्हणलं सगळ्यांच्या सहमतीने पूजा वगैरे करून घेतली. अशा प्रकारे वड पूजन नंतर आलेलं आहे. नंतर उपवास वगैरे सोडला. आईकडेच होते. हे छान असं व्ह्यू घेतला तिकडला. कडवा वगैरे इथं लावलेला होता. छान दिसते हिरवळ एकदम छान असं आणि पाऊस पण चालू असल्यामुळे खूप छान वातावरण आहे आईकडलं. इथं विहीर आहे बाजूला आमच्या इकडे. विहीरचा पण व्हिडिओ मी मागे दाखवलेलाच आहे. त्यानंतर मी आले होते घरी. आजचा आहे हा व्हिडिओ, ते कालचा होता आणि हे आजचा व्हिडिओ मी ॲड केला आहे. मी बनवले होते मोमोज. मैदा घेतलेले आहेत पाव किलो. पाव किलो छान जातं ना, मी जास्त करणार नाही. पहिली वेळेस मी रेसिपी ही बनवत आहे, त्यामुळे थोडीशी बनवून बघ.
पाव किलो मैदा आहे, हा चाळून घेत आहे मी.
पहिली वेळेसच ही रेसिपी मी शेअर करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मोमोज बनवलेले आहेत मी, कोबीचे आणि पनीरचे मोमोज बनवलेले आहेत. कशी वाटली ही पण रेसिपी बनवून बघा आणि कमेंट करून जरूर सांगा. त्या मैद्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. मीठ, थोडंसं तेल, छान असं मैदा मळून घेते मी नंतर पाणी टाकून. अशा प्रकारे मोमोज पण खूप छान असं होतात. लागेल तसं पाणी टाकायचं. थोडं जास्त पाणी जर झालं तर नंतर पीठ फिसकण्याचा प्रॉब्लेम होते, त्यासाठी थोडं थोडं पाणी ॲड करून छान असं घट्ट असं गोळा मळून घ्यायचा. जास्त असं सैल पण केलं तर लवकर ती पीठ पगळण्याची शक्यता असते, त्यासाठी घट्ट असा गोळा मळून घ्यायचा अशा प्रकारे. आता हे मी बंद पॅक डब्यामध्ये किंवा कॅरी बॅगमध्ये बी तुम्ही घालून ठेवलो एक अर्धा तास रेस्ट करण्यासाठी, तर खूप छान असं पीठ मग आपल्याला मिळून जाईल मोमोजसाठी. आणि मोमोज एकदम पातळ असे पिठाच्या असं लाटण्या बनवून घ्यायच्या असेल, त्यासाठी जितकं पीठ आपलं एकदम छान असं भिजेल तितकं छान. मी असं बंद पॅक डब्यामध्ये ठेवत आहे कमीत कमी अर्धा तास तरी, अर्धा तास तरी याला रेस्ट करणं बनतं आहे. अशा प्रकारे मी कोबी आणून ठेवली होती भाजीपाला भरल्याच्या त्या टायमालाच. मग कोबीचे वरचे वरचे पत्ते जे खराब झाले होते ते काढून घेतलेले आहेत, ते साईडलाच ठेवलेले आहेत पलीकड, ते वापरणार नाही मी. आणि नंतर आपल्याला जेवढी कोबी लागणार आहे तेवढीच मी करून घेणार आहे. कमी फर्स्ट टाईम बनवत आहे, लेकरांना आवडतं न आवडतं त्यासाठी मी काय केले, एकदम थोडीशीच कोबी घेतली आहे. ते अर्धा किलो आहे, अर्धा किलोमधली पण एक चतकोराच कोबी वापरलेली आहे मी आणि थोडंसंच पनीर पण, त्या दोन्हीचेच मी मोमोज आज दाखवले आहेत. आणि जसं आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे मी तसंच बनवलेले आहे. कोणतं जे आता म्हणतात ह्याच्यात भरपूर काही सॉस असतात, पुन्हा माझ्याकडे जे घरामध्ये अवेलेबल आहे मी त्याच्यामध्येच बनवले आहेत. अप्रतिम असे मोमोज झालेले होते. बाहेरलं लेकरांना खाऊ घालण्यापेक्षा आणि असं घरातलं जर आपण करून आपल्या हातचं जर खाऊ घातलं तर अप्रतिम अशी आणखीन टेस्टी हेल्दी म्हणून मिळून जाईल लेकरांना. चालतंय. मी एक वेळेस बाहेरले बघितले होते मोमोज आणि ते पूर्ण बनवलेले ते ठेवलेले बघितले मी. ते हॉटेलच्या एकदम खाली बनवून ठेवतात एकदम स्टॉक, पुन्हा नंतर जसं लागेल तसं गरम करून देतात. ते मला नाही पटले, त्यासाठी मला चला आपण घरी प्रयत्न करून बघू आपल्याला जमतेत न जमतेत. मी सगळ्या रेसिपी बनवल्या आहेत, परंतु मोमोज आणि पिझ्झा ह्या दोन गोष्टी कधी बनवलेल्या नाहीत. पिझ्झा पण लवकरच बनवण्याचा प्रयत्न करेन मी. आता बघा मोमोज खूप छान असे माझे बनणारच आहेत. बघा पूर्ण रेसिपी. आणखी खिसणी मी खिसते वेळेस माझ्या थोडंसं हाताला लागलं होतं, मी हळद लावून घेतलेली आहे. आणि जपून खिसा बरं, जर खिसणी अशी असेल तर, नसेल तर तुम्ही जे आपलं मिक्सर असतं मिक्सरमध्ये थोडेसे मोठे मोठे काप जरी करून घेतले तुम्ही आणि टाकले मिक्सरमध्ये, एक वेळेस जरी ऑफ ऑन काय म्हणतात बंद चालू मोडमध्ये जर करून घे काय म्हणतात मोडमध्ये जर करून घेतलं तर छान असं आपल्याला काय म्हणतात याची
कोबी खिसून मिळेल.
खिसलेलं मिळून जाईल. अशा प्रकारे छान मी असं खिसून घेतलेलं आहे. लागलेलं म्हणून मी यासाठी सांगितले का, कारण मिक्सरमध्ये पण छान अशी बारीक होऊन जाईल. जास्त पण असं एकदम फास्टमध्ये जर केलं तर पूर्ण गाळच होऊन जाईल, त्यासाठी ऑफ ऑन मोडमध्ये करून घ्यायचं. ओके, मग नंतर लगेच मीठ टाकून ह्याला पिळून घ्यायचं. खूप छान होतात असे घरचे मोमोज. ह्याच्यामध्ये असते शिमला मिरची, पुन्हा नंतर कलरच्या शिमला मिरची असते 2 ते 3, आणखीन गाजर असतात, पुन्हा नंतर कोणी बीट पण टाकतं, म्हणजे आपल्या आवडीनुसार भाज्या पण टाकतं. ओके, माझ्यापाशी जे अवेलेबल आहे ते मी ॲड केले आहे. जसं की मी घेतलेली आहे कांदा पात घेतलेली आहे, शिमला मिरची आहे, कांदा टमॅटो हे काय नसते, कांदा टमॅटो मी टाकलेला आहे कारण माझ्याकडे दुसऱ्या भाज्या काय नव्हत्या. मी आणि पनीर, कांदा टमाटो पनीर आणि कांदा पात, हिरवी मिरची, कोथिंबीर अशा प्रकारे बारीक कट करून ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला. बघा अशा प्रकारे कोबी खिसून घेतलेला आहे छान असा. आता ह्याच्यामध्ये आपलं मॉइश्चर खूप असतं, त्यासाठी काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि ह्याला पूर्ण असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर बघा ह्याला आता असं मोकळं होतं ना, पुन्हा नंतर बघा पाणी किती सोडतं कोबी. नंतर ह्याला घट्ट असं काय म्हणतात पिळून घ्यायचं, पूर्ण ह्याचं पाणी निघतं का, कारण मोमोजमध्ये जर मॉइश्चर जास्त झालं तर मोमोज फुटण्याची शक्यता असते. त्यासाठी याच्यातलं पाणी पूर्ण निचरून घ्यायचं असतं काढून, अशा प्रकारे दाबून. खूप छान असे मोमोज होतात आपले घरचे. बघा हे बघा आहे ना, थोडंसंच मी मीठ टाकलेलं आहे, बुरळलेलं आहे. त्याच्यानंतर बघा किती छान असं पूर्णपणे पाणी निघून जातं. तुम्ही जरी असं पूर्ण चाळणीमध्ये जरी करून ठेवलं तुम्ही पाणी निघून तर मस्त मोकळे आणि छान असं सुटसुटीत मिळून जातं. का आपल्याला दुसऱ्या पण भाज्या ॲड करायच्या आहेत, कट करून भाज्या पण आपण ॲड करू शकतो सर्व. चालेल. कोणी चीज घालतात, चीजचं पण म्हणून मोमोज खूप छान होतात. मी घातलेलं आहे पनीर आणि मेन कोबी.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. झाली आहे आपल्या अशी मस्त अशी कोबी घेतली आहे पिळून अशा प्रकारे. आता त्यानंतर मी पनीर घेणार आहे ॲड करून. खूप छान होते अशी रेसिपी. एक वेळेस जरी तुम्ही करून पाहिली तर तुम्हाला फार आवडेल ना, करून बघा. त्यानंतर मला कमेंट करून जरूर सांगा. खरंच म्हणसाल तुम्ही. आणि मी पण बनवण्याच्या आधी वाटत होतं मला ह्याला किती अवघड आहे आणि हे कसं जमेल मला, परंतु नाही, ज्यावेळेस आपण करण्याचा प्रयत्न करतो ना आपोआप येऊन जाईल. आणि आत्तापर्यंत मी जे बी बनवलेलं आहे आत्तापर्यंत कधी माझ्या हातानं असं काही असं खराब वगैरे झालेलं नाही, वाटोळं वगैरे व्यवस्थित आलेलंच आहे. बघा अशा प्रकारे एवढं पाणी निघालेलं आहे तेवढ्याशा कोबीमध्ये. मी एक चतकोराच कोबी घेतलेली होती अर्धा किलोमध्ये, तरी देखील इतकं पाणी निघालेलं आहे. नंतर घेतले आहे हे बघा पनीर आहे हे, हिरवी मिरची, पनीर, कांदा आणि टोमॅटो. कोणी खायचं नाही म्हणून मी इतकंच ना थोडंसं बनवलेलं आहे, पण तितकं टेस्टी झालं की सगळ्यांनीच मी बनवू जोपर्यंत एकदम पाक करून टाकलेले होते लेकरं, सगळ्यांना आवडलं बरं. खूप छान झाले ते मोमोज. तुम्ही एकच वेळेस अशा पद्धतीने करून बघा, जास्त तामझाम करण्याची गरज नाही. आपल्या घरात जे अवेलेबल आहे ते आपण टाकू शकतो. तुमच्याकडे जरी पनीर नसेल तर मी नाही टाकलं तरी चालेल. तुमच्यापाशी घरामध्ये जे भाज्या आहेत, जे बी आपल्या घरात भाज्या आहेत ती आपण ॲड करू शकतो, बरोबर ना? मी तर तसं करते बघा, जे आहे त्याच्यात आपण चालवायचं, असं असतं माझं. छान असं घेतले आता मिक्स करून. आता घेते लगेच पनीर पण आपल्याला खिसून घ्यायचं आहे. जर क्यूब केलं तर नंतर आपल्या ती मोमोज बनवताना फुटण्याची शक्यता असते, त्यासाठी मी पूर्ण खिसूनच घेणार आहे. खिसल्याच्या नंतर खूप छान असं एक मिळून येतो भाजीसारखं असं एकदम, आणि भरता पण येतं आपलं मोमोजमध्ये स्टफिंग. स्टफिंग आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे थोडंसं, त्यासाठी पूर्ण असं खिसून आणि बारीक करून घेतलेलं आहे. आणि एक लसूण पण हो मी सर्व दाखवलेलं आहे. आणि लसूण पण घ्यायचं आहे, लसणाची पेस्ट किंवा लसणाचं आपण खिसलून घेतले तरी अप्रतिम असं टेस्ट येते. लसूण पण असं खिसून किंवा क्रश नाही, खिसलंच पाहिजे, किंवा बारीक बारीक कट जरी करून घेतलं बारीक फोडी तरीही चालून जातं. लसूण हे लागतोच लागतो, लसणाने टेस्ट खूप छान अशी येते. जसे की हिरवी मिरची मी कट करून घेतली, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत छोट्या छोट्या, खूप लहान लहान मुलं आहेत म्हणून मी थोडंसं बारीकच कट करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही स्किपही करू शकता. आणखीन खूपच लहान मुलं असतात तर टाकूही नका तुम्ही. थोडंसं आपलं रेड चिली सॉस किंवा ग्रीन चिली सॉस जर असेल तीही ॲड करू शकतो आपण. किंवा आपण लसणाची पेस्ट जशी बनवतो ना त्या प्रकारे ज्यावेळेस आपण लसण वगैरे टाकणार त्यावेळेसच आपण थोडंसं खिसल्यासारखं आपण हिरवी मिरच्या थोडासा ठेचा किंवा लाल तिखट हे ॲड करू शकतो आपल्याला जसं आवडेल तसं. मी काय केले आहे पुढे दाखवतेच बघा. थोडंसं लाल तिखट पण टाकलेलंच आहे मी. माझ्याकडं काय म्हणते ते रेड चिलीज म्हणतात ना ते नव्हतं माझ्याकडे, त्यासाठी मी आपलं घरातलंच टाकलेलं आहे.
सोया सॉस लागतो, पुन्हा नंतर tomato sauce, red chilli sauce, mayonnaise, अशा भरपूर सारे मसाले असतात ते आपले. तर माझ्याकडे तेवढं काही नव्हतं म्हणून मी घरात जे आहे त्याच्यापासून बनवले आहे. अशा प्रकारे मी कांदा पण कट करून घेतला आहे. एकदम घरगुती आणि एकदम साधी सिंपल मोमोज रेसिपी. मी तुमच्या कमेंटही मला नंतर येतील, ताई अशा कशा बनवल्या तुम्ही, सगळं आपलं एकदम साधं म्हणजे जसं आहे तसं काय काय पण कसं दाखवायला नाही. अप्रतिम अशी टेस्ट झाली होती. तुम्ही बाहेरचे देखील मोमोज म्हणतात काय ते बाहेरला चवीचं लागणार नाही, त्यापेक्षा अप्रतिम असे मोमोज हे लागलेत. का का मी बाहेरले पण बघितले होते, काही व्यवस्थित नसतात ते मोमोज. म्हणून मी आपल्या लेकराला घरात मी फक्त एक प्लेट बाहेर ते चव बघितली होती त्याची, त्या टेस्टमुळंच मला समजलं की ह्याच्यामध्ये काय काय पडलेलं आहे आणि काय काय नाही. त्याच्यानंतर मी हे पण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान अशी माझी रेसिपी बनलेली होती. आता याच्या पुढून ज्यावेळेस मी बनवेन त्यावेळेस तुम्हाला पूर्ण आणखीन डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. छान असा बारीक कट करून घेतला आहे टमाटा, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर. आता हे घेते सगळं मिक्स करून पूर्ण एकजीव करून आपल्याला थोडासा तडका देऊन घ्यायचा आहे. आणखीन माझे 2-3 दिवस मागे व्हिडिओ पण आले नव्हते, सण पण होते, आणखीन पावसाळ्यामुळे आणखीन कामं घरातले वाढलेलेच होते, पाहुणे येणं जाणं चालू होतं. पुन्हा लेकराच्या शाळा पण आता चालू झालेल्या असतील सर्वांच्या, माझ्या ताईंच्या वगैरे, म्हणजे ताईंच्या मुलांच्या वगैरे. मग अशा प्रकारे मी ॲड केलेलं आहे. आता लेकरांची का इथून डबे, इथून आणखीन काही काही खूप सारं आपल्याला वाढतंय. नंतर शाळेचं पण नेणं आणणं सोडणं काही जणीला करावं लागेल, तरी पण काळजी घ्या. आणि लेकरांना आधी शाळेमध्ये पाठवताना सर्व तयारी किंवा लेकरांना काही अशा गोष्टी असतात की त्यांना समजून सांगितलं पाहिजे, तेही तुम्ही समजावून सांगा लेकरांना की विंटरमध्ये बाहेरलं कोणतं काही खाऊ नये किंवा कारण कोरोनाचा प्रभाव आणखीन वाढूच लागला आहे असं मला ऐकण्यात आहेच, तुम्हाला पण माहीतच असेल ना. त्यामुळे आपण आपल्या लेकराला जर सांगितलं की असं असं राहायचं, आपण जास्त बाहेरलं खायचं नाही, काही नाही, त्यासाठी आपण आपल्या लेकराला सतर्क केलेलं चांगली गोष्ट आहे. म्हणून आपल्या आईवडिलाची एक म्हणतात ना काळजीपोटी सांगितलेलं खूपच छान. आपले लेकरं आईवडिलाचं ऐकतात आणि बाहेरलं खाऊ नका, घेऊ नका किंवा कोणाच्या संपर्कात येऊ नका जर समजावून सांगितलं तर खूपच छान. मोठे लेकरं असेल तर काही विषयच नाही, पण आपले जे लहान लेकरं असतात त्यांना समजावून सांगणं जरुरीच आहे. अशा प्रकारे मी लसूण पण खिसूनच घेतलेला आहे बारीक, आणि कांदापात पण राहिली होती माझ्याकडून, मग कांदापात पण छान अशी बारीक करून घेतलेली आहे. शाळा जर जवळ असेल तर पूर्ण शाळेपाशी नेऊन सोडणे किंवा आणणे हे तर आपण करतोच करतो, परंतु शाळेच्या भरल्याच्या नंतर जी काळजी असते ते स्वतः आपल्या मुलांनाच घ्यावी लागते. अशा कोणत्या शाळा असतात की ते पूर्णपणे त्यांनी काळजी घेतात.
पुन्हा नंतर काही अशा शाळा आहेत की फक्त आपण नेऊन सोडलं तर मग ते लेकरं येणार जाणार खेळणार. त्यासाठी आपण मुलांची काळजी घेणे, मुलांना समजावून सांगणे हे आपलं कर्तव्यच आहे म्हणा, आणि सर्वजण सांगतच असाल. ओके, बघा डब्यासाठी पण अशा प्रकारे आपण मोमोज देऊ शकतो. जर तुम्हाला आवडलं तर जरूर करून द्या. आणखी रोज एक डबा टिफिन आपल्याला कोडं पडतं, काय देवं काय देवं, त्याच्यासाठी छान अशा छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स आणि एकदम हेल्दी अशा न झंझट साध्या सिंपल रेसिपी आहेत माझ्या. जरी तुम्हाला वाटत असेल की मी रोज एक डबा असं लेकरांसाठी, लेकरांना म्हणजे मुलांना आवडेल असा टिफिन जर शेअर करायचा असेल तर तुम्ही कमेंट करा मला, मी जरूर काय म्हणतात तुमच्या कमेंटानुसार मी प्रयत्न करेन दाखवण्याचा. मी तरी पण गेल्या आपल्या म्हणजे गेल्या वर्षी पूर्ण असं कमीत कमी 10 ते 15 असे रेसिपी आहेत की मुलांना द्यायसाठीच मी शेअर केल्या आहेत. जसे की बटाट्याची भाजी आहे, चपाती आहे, पोळी आहे, धपाटा आहे, धिरड्या आहेत, पुन्हा नंतर बेसनचा चिला आहे, इडली आहे, रवा इडली आहे, पुन्हा नंतर पोहे आहेत, पुन्हा नंतर कडक पोहे आहेत, शेव आहे, चिवडा आहे. अशा खूप साऱ्या रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत आणि झटपट होणारे आहेत, असं लई काही तामझाम नाही. बघा अशा प्रकारे मी घेतलं आहे तेलामध्ये थोडंसं अद्रक वगैरे टाकून त्यानंतर आपलं जे मिश्रण आपण करून घेतलेलं होतं भाज्यांचं ते आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जे भाज्या असतील घरात ते तुम्ही बिनधास्तपणे ॲड करू शकता, फक्त कारलं टाकू नका, कारण कारलं जर टाकलं तर कोणीच ते खाणार नाही, कडू लागेल त्यासाठी. बाकीचे तुम्ही सगळ्या भाज्या आपण ॲड करू शकतो, जसं की दोडका, हिरवी मिरची येतो, शिमला मिरची, दोडका, पुन्हा भोपळा, हे जे छोट्या छोट्या जे मुलांना आवडत नाहीत ते आपण ॲड करू शकतो. थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे मी, माझ्याकडे लाल चिली सॉस नव्हता त्यासाठी थोडीशी हळद आणि मीठ पण ॲड केले आहे. डेली ब्लॉग चॅनल आहे आपलं आणि चॅनलवर जर तुम्ही पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. एवढीशी आपल्या छान अशा छोट्या छोट्या रेसिपी असतात ते पण बनवण्यासाठी आपल्याला वाटतं की अर्धा ते 15-20 मिनिटाचा व्हिडिओ आहे, परंतु बनवण्यासाठी कमीत कमी अर्ध्या तासाचा स्वयंपाक मला 2 घंटे लागतो स्वयंपाक बनवण्यासाठी. का कारण ते व्हिडिओ बनवणं, त्याचे सेटिंग करणं, मोबाईल चालू आहे का बघणं, ती पूर्ण प्रोसिजर करणं, त्याच्यामध्ये खूप असं झंझट असं असतं व्हिडिओ बनवताना. म्हणून प्लीज तुमचे एक लाईक आणि एक कमेंटसाठी मी इतकं प्रयत्न करत असते. तुम्ही जरूर एक कमेंट आणि लाईक करत जावा. आणि डेली ब्लॉग चॅनल आहे, तुम्हाला जर चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर माझी जर दररोजचे रेसिपी आणि डेली ब्लॉग बघायला आवडत असेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटही जरूर करा. आणखीन बघा मस्त असा झालेला आहे आपला स्टफिंगचं मिश्रण अशा प्रकारे. आणि एकदम सुक्कं पण नाही आणि एकदम असं ही पण नाही, जर एकदम फडफडीत ठीक आहे, फडफडीत असं भरू शकतो आपण, परंतु तसं पण नाही. मी थोडंसं याच्यात आता सॉस ॲड करणार आहे. आपल्याकडे जर सॉस असतील सर्व तर तेही आपण ॲड करू शकतो.
माझ्यापाशी जे आहे ते मी ॲड केलेलं आहे. खूप छान असं आता स्टफिंग झालेली आहे आपली. आता याच्यानंतर आपल्याला आपलं हे करून घ्यायचं आहे. मी टोमॅटो सॉस टाकलेले आहेत. छान असं मिक्स करून घेते. आणि बघा, मी पीठ मळून ठेवलं होतं, कंप्लीट अर्धा तास होऊन गेलेला होता पीठ मळून. अशा प्रकारे डब्यामध्ये छान असं मऊसूत आणि एकदम लुसलुशीत असं पीठ आपल्याला मळून घेतलं आहे. बघा किती छान असं दिसतंय ना. थोडंसं तेलाचा हात लावून मी डब्यामध्ये पॅक ठेवून दिलेले होते. डब्यामध्ये ठेवू शकता ना तुम्ही, एक छोट्याशा एक कॅरी बॅगमध्ये रॅप करून ठेवू शकता. खूप छान असं मळलेलं आहे. आता आपल्या हातानं असं थोडंसं मिक्स करून असं दाबून आणि एकदम असं पीठ मळल्यासारखं मळायचं नाही आपल्याला, फक्त असं फ्लॅट करून घेऊन त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. कारण आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्याची कटिंग एकदाच करून घ्यायची आहे, कारण एक समान आपल्याला पुऱ्या मिळून जातील. छान असं अशा प्रकारे आता मळून घ्यायचं आहे. आता गोल असं करून छान असं स्प्रेड करून कट करून घेते याच्या. खूप छान रेसिपी झाली होती. कट करून घेतले अशा प्रकारे. आता ह्याचे आपल्याला छान छोटे छोटे असे बॉल करून घ्यायचे आहेत. मी मैद्याचे जर केला तर खूप छान असं एकदम ट्रान्सफर असं आपण ज्यावेळेस स्टफिंग भरतो त्यावेळेस उकडल्याच्या नंतर दिसून जातात. आणि जर तुम्हाला एकदम हेल्दी बनवायचं असेल तर आपल्याला जे आपल्याकडं हे भेटतो ना रवा, ती रवा पण आपल्याला त्याला थोडासा वेळ जास्त लागेल. रवा आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आणि थोडंसं जास्त वेळ मळून ठेवायचं. रव्याचे पण होतात, खूप छान होतात. नसेल तर गव्हाच्या पिठाचे पण होऊन जातात. गव्हाचं पीठ पण अशा प्रकारे मळून ठेवायचं. जे अर्धा तास मी मैदा ठेवले होते ते कमीत कमी 1 घंटा तरी ठेवायला पाहिजे, कारण त्यावेळेस आपल्याला एकदम पीठ छान असं मिळून जाईल. मैदा कोणाकोणाला आवडत नाही, मग मैदा जर स्किप केलं तर चालून जात आहे, परंतु इतकंच की गव्हाचं पीठ ज्यावेळेस सेट करतो आपण मळून ठेवतो अर्धा ते 1 घंटा, त्यावेळेस खूप छान असं मिळून जातं. ओके, खूप छान असे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे एक समान. आणि अशा गोल गोल अशा पुऱ्या करून घेते आता याच्या. आणि हां, ज्यावेळेस आपण छोटे छोटे असे तुकडे करून ठेवतो ना, सॉरी बॉल बनवून घेतो ना, ती चिटकण्याचा हे असतं, त्यासाठी आपण याच्यावर थोडंसं एक पळी तेल टाकून घेते मी. बघा अशा प्रकारे जरूर असं करा, नाही तर नंतर काय होईल, जर तुम्ही असं करून ठेवलं, माझी ही जे पुढची प्रोसिजर नाही केलं तर पूर्ण चिपकून जातात हे. नंतर आपल्याला बनवते वेळेस पुऱ्या लाटायला घेते वेळेस निघणार पण नाहीत. त्यासाठी एक पळी तेल टाकून मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे, असं सर्व गोळ्यांना लागलं पाहिजे, का कारण चिटकणार नाहीत. असं पूर्ण सुटसुटीत करून घ्यायचं आहे तेल लावून. ज्यावेळेस आपण लाटायला घेतो तेव्हा एक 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 छान असं बॉल आपल्याला मिळून जाईल. अशा प्रकारे मी घेतलं आहे मिक्स करून तेल लावून. त्याच्यावरती थोडा आता मैदा मिक्स, मैदा पण थोडासा बुरळायचा, आणखीन जास्त सुटसुटीत होतील. आपण अर्धा घंटा एक घंटा जरी ठेवलो असं मळून तर काहीच होणार नाही आणि चिटकणार पण नाही. अशा प्रकारे थोडासा मी मैदा घेतलेला आहे बुरळून. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं. एक एक असा बॉल पूर्ण मोकळा मोकळा मिळून जाईल आपल्याला, छोटे छोटे गोळे. हे बघा अशा प्रकारे. आता ही तुम्ही 2 घंटे किंवा अर्धा घंटा बी 1 घंटा बी ठेवलो तर कसलंच चिटकणार नाहीत, का कारण तेलाचा हात पण लावलेला आहे आणि नंतर पीठ पण भरवलं आहे, त्यासाठी चिटकणार नाहीत हा. आणि आपण असं जर ठेवलं तर पूर्ण ते आणखीन एक पूर्ण लादीच होऊन जाईल चिटकून, ते सुटणार नाहीत. त्यासाठी अशा प्रकारे बनवून ठेवायचं. आता घेत आहे मी पुरी बनवून, सॉरी लाटी बनवून. काय म्हणतात तुमच्याकडे कमेंट करून जरूर सांगा. आणखीन माझी भाषा तुम्हाला थोडीशी वेगळी वाटत असेल, आमच्या इकडे भाषा जशी बोलतो आम्ही रोजचे तेच मी रिअल भाषा बोलत असते. मला काय तेवढं जमणार नाही, जसं की आता ते रेसिपीवाले सगळे बोलतात ना, तेवढं काय मला नाही. मी साधं सिंपल असं माझ्या जशा पद्धतीने मी शेअर करते तसं. हे बघा अशा प्रकारे आपली लाटी बनवून घ्यायची आहे. जास्त पातळ नाही ना जास्त जाडही नाही, का कारण आपल्याला स्टफिंग भरून त्याला पूर्ण असं दुमडून घ्यायचं आहे. कोणाकोणाला ही प्रोसिजर खूप अवघड अशी वाटते, परंतु काहीच अवघड नाही. ज्यावेळेस आपण बनवायला घेतो ना हातामध्ये, काहीच अवघड नाही. अशा प्रकारे घेतली आहे स्टफिंग. आता हे प्रोसिजर ध्यान देऊन तुम्ही लक्ष देऊन बघा. व्हिडिओ बनवते वेळेस माझे चार्जिंग संपल्यामुळे मला ते स्टॉप करावं लागलं. त्यानंतर मी आणखीन 2-3 बॅच असंच बनवून घेतल्या, उकडून पण घेतल्या आणि अशा प्रकारे बनले आहेत मोमोज. दाखवते मी पूर्ण पूर्ण स्टेपिंग आता बघा पुढे. खूप छान असे टेस्टी हेल्दी असे झाले आहेत मोमोज आपले. बघा आता मी लाटी बनवून घेतली आहे. नंतर चार्जिंग झाल्याच्या नंतर मी मोबाईल घेतला आणि डबल व्हिडिओ करण्यासाठी घेतलेला आहे. लाटी घेतली आहे पातळ अशी बनवून. त्यानंतर सारण थोडंसंच भरलेलं आहे मी.
आता बघा कशा प्रकारे मी दुमडून घेते याला. हे बघा अशा प्रकारे आपले जे अंगठा आणि मधलं बोट आहे 2 नंबरचं, व्यवस्थित असं चिमटा घ्यायचा आणि जे पहिल्या वेळेस आपण धरलेलं आहे अंगठ्याच्या बाजूचं ते असं चिमटा घ्यायचं, म्हणजे पूर्ण असं मिळून घ्यायचं दोन्ही बाजूनं. तसंच वरी करत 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 बंद करून घ्यायचं कळी बनवल्यासारखं. खूप छान असे मोमोज होतात, काही अवघड नाही. मी जशी प्रोसिजर सांगितली आहे त्या प्रकारे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे घेतले आहेत मी पूर्ण मोमोज बनवून. कशी वाटली माझी आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. हेल्दी मस्त असे टेस्टी हेल्दी मोमोज मी बनवले आहेत घरच्या घरी. आणखी तुम्ही जर चॅनल पहिली वेळेस असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. खूप छान टेस्टी हेल्दी मोमोज बनवलेले आहेत. तुम्हाला जर बनवायला आवडत असेल किंवा तुमच्या जर मुलांची फरमाईश असेल तर जरूर बनवून खाऊ घाला लेकरांना. बाहेरला आपण खाऊ घालण्यापेक्षा आपल्या घरातले हेल्दी रेसिपी करून छान असं खाऊ घालायचं. बघा किती छान असं ट्रान्सफर एकदम छान असे मोमोज आपले बनलेले आहेत. आणखीन जे लास्टला मी बनवले होते ते पण उकडायला ठेवले होते. बघा हे बनलेले जे उकडलेले आहेत किती छान दिसत आहेत बघा ना. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.